<laughs> हास्यास्पदही आहे आणि खरंही आहे, कारण निवडणूक जेव्हा लढवतो ना तेव्हा प्रत्येकाकडे मांत्रिकी येतात, तांत्रिकी येतात. कोणी म्हणतात आम्ही मतदारसंघ बांधून देऊ मंत्रांनी, कोणी म्हणतात मशिनी बांधून देऊ, कोणी म्हणतात आम्ही मतदारांवर प्रभाव टाकून देऊ. तसेच शरद पवार साहेबांकडे, उद्धव ठाकरेंकडे निश्चितपणे गेले असतील की आम्ही मशिनासुद्धा बांधून देऊ म्हणून. खरं म्हणजे असे निवडणुकीच्या काळामध्ये पैसे कमावणाऱ्याच्या अनेक टोळ्या असतात आणि पवार साहेबांनी तर पूर्ण आयुष्य गेलं आहे त्यांचं. त्यांच्या काळात अनेक लोक आले असतील मंत्रतंत्रांनी बांधणारे, आम्ही टेक्निकली मशिना हॅक करून देतो सांगणारे. खरं जर पाहिलं तर जागरूक नेत्यांनी त्या लोकांना तातडीनं तेव्हाच पोलीस स्टेशनमध्ये देणं आवश्यक होतं, कारण असे फसवेगिरी करणारे जे भामटे असतात त्या भामट्यांना पकडणं हे खऱ्या नेत्याचं काम आहे. पण तेव्हा सांगितलं नाही आणि आता 10 महिन्यानंतर, 9 महिन्यानंतर राहुल गांधीच्या म्हणजे फोकनाड्यामध्ये होला हो करण्यासाठी शरद पवार साहेब हे म्हणतात, ते असंच झालेलं आहे की 12 बॉम्बस्फोट होते आणि 13वा झाला सांगणं जसं खोटं होतं तसं आता शरद पवार साहेब पुन्हा खोटं बोलतात. तेच सांगून राहिलो, संजय राऊताला रात्री जे जे सुचतं भरल्यानंतर आणि त्याच्यानंतर ते ते सकाळी तो बोलतो आणि त्याच्यामुळे तुम्ही का महत्त्व देता 9 वाजताच्या भोंग्याला, मला हे कळत. मी पाहिलं नाही गडकरी साहेबांचा इंटरव्ह्यू, परंतु एक महत्त्वाची गोष्ट आहे की मतदार यादीमध्ये ज्या काही चुका होतात त्यासाठीच केंद्र सरकारने म्हटल्यापेक्षा निवडणूक आयोगाने जे SIR काढलेलं आहे की निवडणूक यादीचं पुनर्निरीक्षण जे करण्याची प्रक्रिया केली आहे. आज बिहारमध्ये 48 लाख मतं बाद करण्यात आली, त्यापैकी 18 लाख मतं मृत होती. 18 लाख मतं मृत, काही डुप्लिकेट होते म्हणजे दोन्ही ठिकाणी होते, काही दोन्ही ठिकाणी होते, काही म्हणजे ते मतांच्या नावामध्ये बदल होता आणि त्यामुळं मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण हे वारंवार झालं पाहिजे. राहुल गांधी एकीकडे म्हणतो की महाराष्ट्रामध्ये मतं वाढले, दुसरीकडे राहुल गांधी म्हणतो की मतदार याद्याचं पुनर्निरीक्षण पण नाही झालं पाहिजे, SIR पाठीमागे घ्या. एक्झॅक्टली काय पाहिजे आहे हेच तर गोंधळात राहुल गांधी आणि काँग्रेस आहे. आणि त्याच्यामुळं संवैधानिक संस्थांवर फक्त हमला करायचा, निवडणूक आयोगाला बदनाम करायचं, न्याय संस्थेला बदनाम करायचं, ईडीला बदनाम करायचं, CBIला बदनाम करायचं, पूर्ण देशाला बदनाम करायचं. राहुल गांधींनी ते एवढं सोडलं नाही की ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला सैन्याला बदनाम करण्याचं काम सुद्धा या राहुल गांधींनी केलं आहे.
आणि त्याच्यामुळेच न्यायालयाने त्याला फटकारलं सुद्धा की तुम्ही म्हणता की चीनचा 1500 किलोमीटरचा भाग घेतला, तुम्ही भारतीय आहात की नाही हे न्यायालयाने विचारलं. म्हणजे देशाला बदनाम करण्याचं काम, देशाच्या सगळ्या सार्वभौम संस्थांना बदनाम करण्याचं काम राहुल गांधी आणि त्यांची काँग्रेस करते आहे, कारण की ते देशविरोधी विचार आहेत. एवढंच महत्वाचं.